नमस्कार. इरावतीने चांगलाच गोंधळ घातलेला असतो, त्यामुळे अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठमोठ्याने ओरडत असतो, आत्या मी तुला कधीच माफ करणार नाही. तू असं का वागलीस आत्या? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, पुरे, मला या गोष्टीवरती वादच घालायचा नाहीये. खरं सांगायचं तर या गोष्टी इथल्या इथे बंद झाल्या तर बरंच होईल. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अक्षय अरे शांत हो ना. अक्षय अरे कशाला असं वागतोस? अक्षय प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा अक्षय बोलतो, कसा शांत करू? ही बाई तर उगाचच नको ते करते. मी हिला एकदा पाठीशी घातलं ना मग तिला आता असं वागायची गरजच काय? आता मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय शांत हो, उगाच इथे कांगावा करू नकोस. ती बाई कशी आहे माहिती आहे. अरे आपल्या अब्रूचे धिंडवडे काढायला सुद्धा ती मागे पुढे पाहणार नाही. अरे आपली इज्जत अशी चव्हाट्यावर आणेल. अक्षय तू शांत होशील का? त्यावेळेला रमा बोलते, या बाईला जसं वागायचंय तसं वागू देत, पण मी मात्र आता शांत बसू शकत नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. आता मात्र मी ठरवलंय काही ना काहीतरी नीट करायचंच, आणि त्याचसाठी मी शेवटचं सांगतोय, इरावती आत्या तू जे काही केलंस त्यासाठी तू माफी माग आणि तू हे सर्व बंद कर. तेव्हा इरावती बोलते, हे बघ अक्षय, मी जे काही केलं ते आपल्या भल्यासाठी केलं. तेव्हा अक्षय बोलतो, कसलं भलं? तू मला हे विचारलंस का करण्याआधी? तू मला विचारायचं होतंस, पण तू मात्र मला विचारलं नाहीस आणि मला मात्र या गोष्टीचा खूप त्रास होतोय. आत्ता मात्र मला या गोष्टीवर अजिबात बोलायचं नाही आहे. तेव्हा मात्र इरावती आत्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, मी सांगतोय ना माफी माग म्हणून, तरीसुद्धा इरावती मुद्दामून मुरंबाच्या बॉटल विकतच असते. हे बघून अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि त्याच वेळेला रमा इरावतीच्या सटासट कानाखाली हाणते. रमा बोलते, तुला आमच्यासोबत जे करायचं होतं ते तू केलंस, पण आमच्या आयुष्यातील खूप महत्त्वाची गोष्ट तुझी हिंमतच कशी झालं असंच काहीतरी करायची. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, रमा रमा शांत हो. इरावती बघितलंस का, आज उरली सुरली इज्जत सुद्धा तुझी साप निघाली. खरं सांगायचं तर माझ्या नात सुनेनं जेव्हा तुझं थोबाड फोडलं तेव्हाच तुझी लायकी मला कळाली. इरावती आत्ताच्या आत्ता स्वतःचं थोबाड बंद कर आणि इथून निघून जा.
तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, रमा तुझी हिंमत कशी झाली? पाचगणीतल्या सगळ्या गावकऱ्यांसमोर तू माझं थोबाड फोडलंस. रमा, मी तुला नाही माफ करणार. तेव्हा लगेच रमा बोलते, बस, मला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही इरावती. इरावती, मी तुझी धिंडच काढली पाहिजे. तेव्हा इरावती बोलते, अक्षय, मी हे सर्व आपल्यासाठी केलंय, तरीसुद्धा जर का तुझा माझ्यावरती विश्वासच नसेल तर मग मी काहीच करू शकत नाही. तरीसुद्धा एकच सांगते अक्षय, स्वतःला सावर, कारण तुझ्यासाठी हेच महत्त्वाचं आहे. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय इरावतीचा हात धरतो आणि म्हणतो, आत्या बस. तेवढ्यात रमा येऊन इरावतीच्या तोंडाला काळं पसते आणि म्हणते, ह्या बाईची हीच लायकी आहे. दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करणं हिला खूपच सोपं वाटतं, पण कितीही काही झालं तरीसुद्धा या बाईला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा रमा बस कर. तेव्हा रमा बोलते, तुमचं काय चाललंय? तुम्ही एक वेळ माझ्यावरती प्रेम करत नसाल, पण मी मात्र तुमच्यावरती मनापासून प्रेम करते, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि तुमच्या जर का हे लक्षात नसेल ना तर अक्षय मला काही फरक पडत नाही, पण मी मात्र माझी स्वप्न अशी रांगोळी होऊ देणार नाही. आता बस झालं, आता सगळं काही संपलं आणि संपल्यातच जमा आहे, मला काही विचार करायचा नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा मला कळतंय, मी तुझ्या स्वप्नांच्या विरोधात नाहीये रमा. रमा प्लीज मला समजून घे, असा उगाच गैरअर्थ काढू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये, तुमचा या माणसांवरती विश्वास आहे. आता मात्र मला कोणाशी काहीच बोलायचं नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. प्लीज हे सर्व थांबवा आणि आत्ताच्या आत्ता थांबवा. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पार्वती आजी, इरावती आत्याला घे आणि घरी हो, आम्ही सगळेजण येतो. तेव्हा लगेच रमा बोलते, कमाल आहे तुमची, या बाईने एवढं सगळं काही केलं तरी सुद्धा तुम्हाला या बाईला घरात घ्यायचं आहे. अहो जरा तरी विचार करा ना. खरं सांगायचं तर मला आता गोष्टीच कळत नाहीये, सगळं काही हातातून बाहेर गेल्यासारखं आहे आणि सगळं काही संपल्यातच जमा आहे. आता विषय मला अजिबात ताणायचा नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, रमा तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा मात्र मी तुला देणारच. रमा आता मात्र मी तुला सोडणार नाही, तुला चांगलाच इंगा दाखवणार. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय, आता हा विषयच ताणू नका, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. आणि जर का हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल.
तेव्हा पार्वती आजी बोलते, इरावती चल. आणि ती इरावतीचा हात धरते आणि संपूर्ण पाचगणी गावातून तिची धिंड काढत असते. तिच्या तोंडाला काळं फसलेलं असतं, तर रमाने तर तिच्या गळ्यात चपलांचा हारच घातलेला असतो. इकडे अक्षय रमाला बोलतो, रमा रमा शांत हो, अजिबात तू कसलीच काळजी करू नकोस, कारण मी या बाईला सहजासहजी सोडणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, माझा तुमच्यावरती आता विश्वास नाही आहे राहिला. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं आहे, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, रमा चल आपण निघूया इथून. तेव्हा कर्णिक सर बोलतात, रमा तमाशा झाला तेवढा पुरे झाला, आता हा विषय मला ताणायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला कर्णिक सर बोलतात, रमा चल, आणि ते रमाचा हात धरतात आणि रमाला घरी घेऊन जातात. इकडे साई मात्र खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो, प्रत्येक वेळेला ही बाई काही ना काहीतरी करतच असते, पण या बाईला मात्र आता अक्कल शिकवलीच पाहिजे. आपल्याला आता शांत राहून चालणार नाही, या बाईला धडा शिकवूयाच. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, साई तू शांत होशील? तुला किती वेळा सांगू, जरा शांततेने या सर्व गोष्टी हाताळा, प्लीज प्लीज हे सर्व नीट स्वतःच्या मनाने विचार करा. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला साई बोलतो, तुम्हाला वाटते तेवढी बाई साधी नाही ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाने इरावतीचा जो अपमान केला, तोंडाला काळं काय फासलं, तिच्या गळ्यात चपलांचा हार काय घातला, ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.